दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी 6 जानेवारी 1832मध्ये दर्पण हे वृत्तपत्र सुरू केलं. कालांतरानं दर्पण दिनाची सुरुवात झाली आणि 6 जानेवारीला आपण सर्व महाराष्ट्रात दर्पण दिन साजरा करतो. या निमित्तानं प्रेस काउन्सिल ऑफ महाराष्ट्र जालना जिल्ह्याच्या वतीनं सर्व पत्रकारांचा सन्मान आणि नवनिर्वाचित आमदारांचा सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, भारती लॉन्स, भोकरदन नाका, राजूर रोड येथे. तर या कार्यक्रमाला जालना जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनी उपस्थित राहावं असं आवाहन मी प्रेस काउन्सिल जिल्हाध्यक्ष म्हणून सर्वांना आवाहन करतो. या कार्यक्रमात जिल्ह्यातील सर्व पत्रकारांचा सन्मान होणार आहे. त्याचबरोबर काही ज्येष्ठ आणि युवा पत्रकारांचा सुद्धा सन्मान होणार आहे. एक PCM तर्फे जिल्हा रत्न पुरस्कार या कार्यक्रमात देण्यात येणार आहे. याशिवाय एक सायकल विक्रेत्या, सायकल वितरण करणाऱ्या मुलास सायकलीचं सुद्धा मोफत आम्ही एक सायकल उपलब्ध करून दिलेली आहे मुलासाठी. असा एकंदरीत कार्यक्रम आहे. या कार्यक्रमात पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत जे काही विषय आहेत त्याच्यावर मार्गदर्शन करणार आहेत विजय कमळे पाटील म्हणून आहेत, त्यांची PhD चालू आहे या विषयावर. दुसरा एक विषय आहे ऑनलाईन पत्रकारिता म्हणून, याच्यावर छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टर प्रभू गोरे हे या विषयावर मार्गदर्शन करणार आहे. आणि हे दोन्ही जे विषय ते पत्रकारांसाठी जिव्हाळ्याचे विषय आहे आणि त्यांनी या मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा. त्यांना या पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत जर पत्रकारांना काही प्रश्न असतील तर ते प्रश्न विचारण्याची मुभा सुद्धा आपण कार्यक्रमात 10 मिनिटं सर्व पत्रकारांना वेळ दिलेला आहे. ते या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावे असं आवाहन मी करतो.